सिन्नर शहरात गेल्या अनेक दिवसांपासून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे पोत चोरून नेणारी टोळी सक्रिय होती. या टोळीने शहर व उपनगर भागात अक्षरशः थैमान घातले होते. सिन्नर पोलीस ठाण्याचा पदभार नव्याने स्वीकारलेल्या पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी आपल्या विशेष पथकाच्या सहाय्याने या टोळीतील एका संशयितास सुमारे 1.25 लाखांच्या मुद्देमालासह ताब्यात घेण्यात यश मिळवले. सिन्नर तालुक्यात वारंवार होणाऱ्या चेन स्नॅचिंगमुळे सिन्नरकरांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यावरून नव्याने पदभार स्वीकारलेल्या पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी पोलिसांचे एक पथक निर्माण करून अशा गुन्ह्यांच्या व गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पथकाने देखील नाशिक व अहमदनगर जिल्ह्यातील गोपनीय बातमीदारांच्या मदतीने जाळे निर्माण करून वारंवार त्यांच्या संपर्कात राहून माहिती प्राप्त केली. त्यावरून सदरचे गुन्हे हे नाशिक रोड भागातील गोसावीवाडी येथील छग्या उर्फ ओमकार रमेश काळे वय 19 वर्ष याने त्यांच्या साथीदाराच्या मदतीने केल्याची माहिती प्राप्त झाली. पोलीस पथक सतत त्यांच्या मागावर असताना तो पोलिसांना चकवा देऊन पळून जाण्यात यशस्वी होत असे. तरी देखील पोलिसांनी सतत पाठलाग करून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सिन्नर तालुक्यात चेन स्नॅचिंगचे 3 गुन्हे वडाळा महादेव तालुका श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर येथील एका व्यक्तीच्या मदतीने केल्याची कबुली दिली. त्यावरून त्यांचा शोध घेताना तो विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे निष्पन्न झाले. त्यास त्याच्या पालकासमक्ष ताब्यात घेऊन विचारपूस करता यातील आरोपी छग्या उर्फ ओमकार रमेश काळे याच्या सोबत चेन स्नॅचिंगचे 3 गुन्हे व अन्य साथीदार मोहित पूर्ण नाव नाही याच्यासोबत एक बॅग लिफ्टिंगचा गुन्हा केल्याचे कबुली दिली. श्रीरामपूर येथेही अशा प्रकारचे गुन्हे केल्याची कबुली त्याने दिल्याने त्यावर सिन्नर पोलिसांनी कारवाई केल्याने शहरात महिलांच्या गळ्यातील सोने हिसकावणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक हनुमान उगले, अजिनाथ कोठाळे, हवालदार नवनाथ पवार, समाधान बोराडे, कृष्ण कोकाटे, हेमंत तांबडे, आप्पासाहेब काकड, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले यांच्या पथकाने सुमारे 99,200 रुपये किमतीच्या सोन्याचे दागिने, 25,000 रोख रक्कम असा एकूण 1,24,200 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केल्याने सिन्नर पोलिसांचे या कामगिरीमुळे सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. या न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सिन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मागच्या 2 महिन्यामध्ये सिन्नर तालुका आणि परिसरामध्ये चेन स्नॅचिंगचे जे गुन्हे आहेत, महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून घेण्याचे, हे घडले होते. त्यामुळे समाजामध्ये एक नकारात्मक वातावरण, भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्या अनुषंगानं सन्माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, सन्माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड डॉक्टर श्री पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अशा प्रकारच्या गुन्ह्याचा आणि गुन्हे करणाऱ्यांच्या मोडस ऑपरेंडीचा अभ्यास करून एक पथक निर्माण केलं आणि या पथकाला अहमदनगर जिल्हा तसेच नाशिक जिल्ह्यातील अशा स्वरूपाचे गुन्हे करणारे आरोपी, त्यांचे गुन्हे करण्याची पद्धत याचा अभ्यास करण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू केल्या. या दोन्ही जिल्ह्यामध्ये गोपनीय बातमीदारांचं एक जाळं आम्ही निर्माण केलं. मात्र हे आरोपी वारंवार गुंगारा देऊन जात होते असा अनुभव आम्हाला आला. त्याच्यामध्ये आम्हाला एक माहिती, खात्रीशीर माहिती मिळाली की नाशिक रोड भागातील गोसावीवाडी येथील छग्या उर्फ ओमकार रमेश काळे वय 19 हा त्याच्या साथीदाराच्या मदतीनं अशा स्वरूपाचे गुन्हे करतो. आणि मग अशी माहिती मिळाल्यानंतर सातत्यानं त्या आरोपीचा पाठपुरावा, पाठलाग करून या पथकाने त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे ज्यावेळेस चौकशी केली त्यावेळेस आमच्या लक्षात असं आलं की त्यानं चेन स्नॅचिंगचे 3 गुन्हे त्याचा एक साथीदार जो वडाळा महादेव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणचा आहे, त्याच्या मदतीनं केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्या अनुषंगानं आम्ही माहिती घेऊन जो आरोपी होता समोरचा त्याच्यापर्यंत पोहोचलो असता लक्षात आलं की हा अल्पवयीन बालक आहे आणि त्यामुळे मग त्याला त्याच्या पालकांच्या समक्ष विचारपूस करून चौकशी केली असता या अल्पवयीन किंवा विधी संघर्षग्रस्त बालकानं या छग्याबरोबर 3 चेन स्नॅचिंगचे गुन्हे आणि एक बॅग लिफ्टिंगचा गुन्हा आणखी एका साथीदाराच्या मदतीनं केल्याचं निष्पन्न झालं. आणि मग पोलीस स्टेशनचा अभिलेख पाहिला असता या वर्षीचा 60/2024, 77/2024 हे कलम 392 प्रमाणे असणारे 2 गुन्हे आणि 2023चे 475/23 हा 379 आणि वावी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 2023चा 455 नंबरचा गुन्हा आहे तो पण 392 म्हणजे चेन स्नॅचिंगचा गुन्हा, असे टोटल 4 गुन्हे आम्ही याच्यामध्ये उघडकीस आणले. त्याच्यामध्ये 99,200 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 25,000 रुपये रोख असा एकूण 1,24,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यामध्ये हे पथक यशस्वी झालेलं आहे. सदरची कारवाई सन्माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, सन्माननीय अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर सर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पोलीस स्टेशनच्या पथकानं केलेले आहे. या पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक हनुमान उगले, पोलीस उपनिरीक्षक आजीनाथ कोटाळे, police Naik Samadhan Borade, police Naik Hemant Tambade, police constable Krishna Kokate, police constable Appasaheb Kakad या लोकांनी अतिशय अहोरात्र प्रयत्न करून यशस्वी केलेले आहे.